नमस्कार, aakashamamarathi news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. माजी आमदार अंतापूरकरांनी केले भाजप पक्ष आढावा बैठकीचे आयोजन, खासदार अशोकराव चव्हाणांची उपस्थिती. आज बिलोली येथे देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघातील भाजप नेते, पदाधिकारी व प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा खासदार अशोक चव्हाण साहेब, खासदार अजित गोपछडे साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडली. ही बैठक आगामी विधानसभा निवडणुकीच्या पूर्वतयारीच्या अनुषंगाने महत्त्वाची ठरणार आहे.
की nanded ची लोकसभेची पोटनिवडणुकीची जागा भाजप 100% यशस्वीरित्या आपण निवडून आणू याबद्दल माझ्या मनामध्ये शंका नाही. आणि त्याचबरोबर आपल्या जिल्ह्यातल्या महायुतीच्या जास्तीत जास्त जागा, महायुतीमध्ये अजित पवार यांचं राष्ट्रवादी काँग्रेस, त्याचबरोबर या ठिकाणी मित्रपक्षाचे आमचे मुख्यमंत्री राज्याचे eknathshinde यांची शिवसेना आणि आपला राष्ट्रीय पक्ष भाजपा, आपण तिघांची एक वज्रमूठ या राज्यामध्ये आपण ताकदीने उभा केलेली आहे, मेहनतीने उभा केलेली आहे. बूथची लढाई आहे, तालुक्याची आहे. बूथ जिंकलं तर मतदारसंघ जिंकला म्हणून समजा, आणि पण बूथची लढाई आपल्याला जिंकावी लागणार आहे, ही त्यातली महत्वाची आहे. आपल्या बूथवर बूथ प्रमुख आपण नियुक्त केले, बूथ कमिटी आपण नियुक्त केल्या, त्या बूथ कमिट्या खऱ्या अर्थाने गावामध्ये कार्यरत राहायला पाहिजे. गावाचं मतदान त्याला करून द्यावं लागणार आहे. ज्या ठिकाणी मागच्या वेळेस लीड मिळाली तरी जास्त लीड आपल्याला द्यावं लागणार आहे. पहिल्यापेक्षा 10-15% मत अधिक द्यावी लागणार आहे. ते नुसतं इकडे उशीर करणार नाही. गावामध्ये घराघरामध्ये जाऊन तुम्हाला भेटावं लागणार आहे, घराघरामध्ये प्रचार तुम्हाला करावा लागणार आहे. पक्ष म्हणून एवढ्या एकाकीने आणि पक्ष मिळाल्याने आपण जर निघाले तर गावाचा माणूस मला अनुभव सांगतो, देगलूर विधानसभा मतदारसंघ अशोक चव्हाणांना मानणारा आहे की मी आजमावलेला आहे. व्यक्ती म्हणून मी म्हणत नाही, पण ज्या ज्या गावात मी गेलो त्या त्या गावाने मी जे विनंती केली ती मान्य केली आणि त्यांनी मागण्या ज्या मला सांगितल्या, बहुतांश मागण्या मी मागे लावल्या आहेत, हे सुद्धा मला या ठिकाणी सांगितलं पाहिजे. त्याला त्या निवडणुकीची पदवी देण्याचा मदत करू, बूथ मायनस आणि मत आम्हाला द्या, ते होणार नाही. बूथ प्लस करा, बूथमध्ये आपली दाखवा, आपली ताकद दाखवा, आणि जो खऱ्या अर्थाने बूथ आपलं काम करून दाखवेल त्या बूथला खऱ्या अर्थाने मजबूतीने बूथ सगळे बूथ जर प्लस केले तर लीड आपली काही कमी राहणार नाही, लीड पहिल्यापेक्षा जास्त राहू शकते. अंतापूर पोटनिवडणुकीमध्ये 40,000 मताधिक्याने निवडून आलो, 40,000.
मला खात्री आहे, तुम्ही लोकांनी लक्ष दिलं तर ही जागा चांगल्या मताधिक्याने आपण आणू शकतो. एवढी परिस्थिती या भागातली आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने नक्की चांगली राहील, तुम्हाला चिंता करायची गरज नाही. लाडकी बहीण 1500 रुपये महिन्याला जातात महिलांच्या खात्यामध्ये, महिलांच्या खात्यामध्ये 1500 रुपये, 3 महिन्याचे 4,500 रुपये आज महिलांच्या बँकेच्या अकाउंटमध्ये जमा झालेले आहेत. काँग्रेसचे लोक काय म्हणतात, योजना ही बंद करायला, म्हणजे आता बोलू लागले योजना बंद करा, पण त्यांचं सरकार येणार नाही. तर आता हे बोलू लागले की ही योजना कामाची नाही, बंद करू आम्ही. मित्रांनो, गरीबाच्या खिशामध्ये, गरीबाच्या बँकेच्या अकाउंटमध्ये जर महिन्याला 1500 रुपये वर्षाला 18,000 रुपये जात असेल, यांचं पोट उघडलं काय चाललं आहे हे कधी विचारलं नाही यांना. कधी द्यायची आहे nanded लातूर लाईनला कधी द्यायची आहे, nanded हैदराबाद रोडला कधी द्यायची आहे, नॅशनल हायवे आहे. एक नाही, रेल्वेपासून रस्त्यापासून अनेक प्रश्न आहेत, रोजगाराचे प्रश्न आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत. पुढील 5 वर्षामध्ये या सगळ्या प्रश्नावर चालना द्यायची असेल मित्र हो, तर सरकार आपल्या विचाराचं आपल्याला आणावंच लागेल. आणायचं की नाही? खासदार आणायचं की नाही? आणायचं की नाही? ते करायलाच पाहिजे मित्र हो. आणि त्याकरता इथून वापस जात असताना मनामध्ये एकच निर्धार डोक्यामध्ये पाहिजे, नाहीतर मग देव हरिपरंगामध्ये आपोआप येईल, अंतापूरकर पाटील, चिखलीकर पाटील, तळेगावकर पाटील, अमुक पाटील, ते पाटील, असं होणार नाही. काम तुम्हाला करायचं आहे. बोलतो, काँग्रेसच्या राज्यामधल्या योजना ज्या गॅरंटी 5 गॅरंटी 6 गॅरंटी दिली होती, त्या सगळ्या योजना आता बंद पडल्या, बंद केल्या आहेत. आपण शिंदे साहेबांनी, फडणवीस साहेबांनी, अजित पवारांनी सांगितलंय की राज्यातल्या सुरू झालेल्या योजना आम्ही बंद पडू देणार नाही. हे जाहीरपणे सांगण्याची ताकद फक्त आहे की महायुतीमध्ये आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या aakashamamarathi या news चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास बातमीला लाईक आणि शेअरही करा.